राम राम माझ्या पोलीस भावी अधिकाऱ्यांनो, कसं सर्व आहे व्यवस्थित. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपले नफा तोटा या टॉपिकवरची या ठिकाणी दोन भाग शूट केले गेलेत. दुसरा भाग आपण शूट करत होतो. विषय काय झाला, शूट करता करताना बाहेर डीजे चालू झाला, डीजेवरती ते गाणे चालू झाले आणि असं आहे ना भाई, गाणे चालत नाही इथं, म्हणजे युट्यूबमध्ये आपण जो काही व्हिडिओ टाकतो ना त्याच्यामध्ये गाणं नाही ऐकू आलं पाहिजे. जर गाणं ऐकू आलं ना तर भाई कॉपीराईट स्ट्राईक लागतो, पूर्ण व्हिडिओची वाट लागते. जे कोणी तुमचे युट्यूबर मित्र असतील ना त्यांना विचारून बघा, ते तुम्हाला सांगतीलच. ओके, याला करू का क्लोज? ए नको, हे भाई याला क्लोज करता बरोबर याला क्लोज झाला. हां ओके, चला ओके. तर नफा तोटा आपले एकूण किती इकडं वर आहे भाऊ, तू साईडला कसा काय होशील? टच केबल पण जॉईन केले, सर्व जॉईन केले, हा चालू कशाला नाही राहिला? डिस्प्ले उडाला काय रा? असं पुढं जातोय आणि रिवर्स कसा जाईल? अरे बाबू, लॅपटॉपचा डिस्प्ले उडाला दिसतोय, नेमकी काय गेम झाला कळलं. चला आपण सगळ्यात मेन म्हणजे आपण या ठिकाणी बघत होतो टाईप दहा झाले होते, आपली सुरुवात होणार आहे टाईप अकरा पासून, अकरा पासून तर चौदा पर्यंत घेऊ आजच्या व्हिडिओमध्ये. ओके जा बघा, ओके चल बाजूला बघा, पाचशे रुपयाची वस्तू वीस टक्के तोट्याने विकली तर वस्तूची विक्री किंमत किती? की आता अशा वेळेस काय करायचं, काहीच नाही करायचं. तुम्हाला वीस टक्के तोटा बोललेत ना, मग काय करायचं, शंभर मधून वीस वजा करायचं. तुम्ही शंभर मधून वीस वजा केलं तुमचं होतं ऐंशी. तुम्हाला काय करायचं, ऐंशी टक्के काढायचे. कोणाचे? या पाचशे रुपयाचे. बस तुम्ही हा पाचशे घेतला आणि या पाचशेचे काढताय तुम्ही ऐंशी टक्के, टक्क्याचं चिन्ह त्याच्यामुळे खाली शंभर दिले, बस सोडवायचं. हे दोन शून्य गेले, हे दोन शून्य गेले, आठा पंचे चाळीस आणि हा एक शून्य, चारशे, चारशे रुपये. आपलं उत्तर किती आलं, चारशे रुपये. काय करायचं, आपल्याला जेवढा तोटा दिलेला असला तो तोटा शंभर मधून वजा करायचा, मग हे जी काही किंमत येईल ते तेवढं त्याचे ते टक्के काढून घ्यायचे, बस एवढं सोपं आहे.
आता बटनवरती पुढे जावं लागणार आहे का? चल काय विषय नाही. हा एकूण तू एकूण आहे. अरे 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 हा गेम काय झालाय? तू इकून आहे खाली. ओके, आला इकून कशाला आलाय इकून? ओके हम्म बघा, पेनाची साईज वाढवून घेतो. साईज कुठून वाढते बे? बघा, चारशे रुपयाची वस्तू तीस टक्के तोट्याने विकली तर वस्तूची विक्री किंमत किती असं तुम्हाला ठिकाणी विचारलंय. बघा, चारशे रुपयाची वस्तू आणि तोटा किती आहे? तीस टक्के. मग काय करायचं, शंभर मधून काय करायचे, तीस वजा करून घ्यायचे. शंभर मधून तीस वजा केले, खाली किती होतं? सत्तर. म्हणजे सत्तर टक्के तुम्हाला या ठिकाणी काढायचे. कारण कितीचे? चारशे रुपयाचे तुम्हाला सत्तर टक्के काढायचे. बस, हा घेतला तुमचा चारशे आणि चारशेचे आपल्याला काय काढायचे किती? सत्तर टक्के. बस सोडा, हे दोन शून्य गेले, हे दोन शून्य गेले, सात त्रिक एकवीस, सात चौक अठ्ठावीस, हे अठ्ठावीस आणि हा एक शून्य, दोनशे ऐंशी. तर चारशे रुपयाची वस्तू जर तुम्ही तीस टक्के तोट्याने विकली तर ते कितीला विकली जाईल? दोनशे ऐंशी रुपयाला. झालं. चल पुढं, असंच जाणार आहे का? अरे झालं म्हणा. बघा काय, तीन हजार रुपयाची वस्तू दहा टक्के तोट्याने विकली तर वस्तूची विक्री किंमत किती? मग काय करायचं, शंभर मधून किती करायचे, दहा वजा करून घ्यायचे. तुम्ही शंभर मधून दहा वजा केलं तुमचं येतं नव्वद, नव्वद किती टक्के. बस, मग काय करायचं, या तीन हजारचे नव्वद टक्के काढून घ्यायचे, नव्वद टक्के. बस सोडायचं. हे दोन शून्य गेले, हे दोन शून्य गेले, तीस गुणाकारात नव्वद, नऊ त्रिक सत्तावीस आणि हे दोन शून्य किती सत्तावीस. तर तीन हजार रुपयाचे नव्वद टक्के म्हणजे ते तीन हजार रुपये वस्तू जर तुम्ही दहा टक्के तोट्याने विकली तर किती येणार आहेत? सत्तावीसशे येणार आहेत. असं. तीन नंबरचा प्रश्न, फाय पाच हजार चारशे रुपयाची वस्तू पंचवीस टक्के तोट्याने विकली तर वस्तूची विक्री किंमत किती? सोपं आहे. काय करायचं, पंचवीस टक्के तोटा बोललेत ना, अरे पेन घ्यायचं राहिलंय.
ओके, किती? पंचवीस टक्के तोटा बोललेत ना, मग काय करायचं बघा, शंभर मधून पंचवीस वजा करा, शंभर मधून पंचवीस वजा केले किती येतं? पंच्याहत्तर. पंच्याहत्तर काय काढायचं तुम्हाला? टक्के काढायचे. कि-, कितीचे? पाच हजार चारशेचे. मग आपण या ठिकाणी पाच हजार चारशे रुपयाचे किती? पंच्याहत्तर टक्के काढून घेऊ. चला काढू. हे दोन शून्य गेले, हे दोन शून्य गेले, खाली काय उरलं? चोपन्न गुणाकार पंच्याहत्तर. चला सोडून घेऊ, गुणाकार करू. चोपन्न गुणाकारामध्ये पंच्याहत्तर, पाच चौक वीसशे शून्य, हा चला आले दोन, पाच पाच पंचवीस दोन सत्तावीस, परत हा एक शून्य, सात एक सात चौक अठ्ठावीस, अठ्ठावीसशे आठ, हा चला आले दोन, सात पाच पस्तीस दोन सदोतीस, शून्य, आठ सात पंधराशे पाच, हा चला आला एक, सात दोन नऊ एक दहाशे शून्य, हा चला आला एक, तीन आणि एक चार, तर चार हजार पन्नास रुपयाला. किती? चार हजार पन्नास रुपयाला. आता पुढचं आहे टाईप बारा. आता बघा टाईप बारा मध्ये काय दिले, जर दहा वस्तूंची विक्री किंमत पंधरा वस्तूंच्या खरेदी किमती एवढी असेल तर शेकडा नफा किती. मी तुम्हाला अगोदरच बोललो होतो बघा की ज्यावेळेस किंमत सारखी येईल, किंमत सारखीवाला विषय आला ना, तर त्या ठिकाणी काय करायचं तुम्हाला बोललोय. काय करायचं आपण नॉर्मली कसं करतो, नॉर्मली आपण काय करतो, इथं वरती घेतो या ठिकाणी फरक आणि खाली घेतो आपण या ठिकाणी खरेदी किंमत, खरेदी किंमत आणि गुणाकारामध्ये शंभर आपल्याला कंपल्सरी असतात. पण या ठिकाणी ज्यावेळेस तुम्हाला असेल किमती सारखं म्हणजे तुम्हाला किंमत सारखं वाला विषय आला ना, तर त्यावेळेस काय करायचं, फरक भागाकारामध्ये विक्री किंमत गुणाकारामध्ये शंभर कंपल्सरी. बस. मग हे घ्यायचं, हे कधी घ्यायचं, ज्यावेळेस किंमत सारखी असेल. आलं लक्षात? ओके, बस मग करायचं. बघा यांच्यामधला फरक किती आहे, दहा आणि पंधरा मधला फरक किती आहे, फरक आहे तुमचा पाचाचा, इकडे सोडवतो, फरक आहे तुमचा पाचाचा. आणि, अ, विक्रीच्या वस्तू विक्रीची किंमत म्हणजे विक्री हा शब्द कोणाला जोडून आलाय, विक्री हा शब्द दहाला जोडून आलाय, दहा वस्तूंच्या विक्री किमती एवढी, तर इथं भागाकारामध्ये घ्यायचं दहा आणि गुणाकारामध्ये शंभर कंपल्सरी. बस सोडायचं, शून्य गेला शून्य गेला, दहा पाच पन्नास. तुमचं उत्तर किती आलं, पन्नास टक्के. तुमचं उत्तर किती आलं या ठिकाणी, पन्नास टक्के. बस एवढं लक्षात ठेवायचं. आ, किंमत सारखा वाला विषय आला ना, बस त्यावेळेस फक्त भागाकारामध्ये विक्री किंमत घ्यायची. आलं लक्षात? आणि हे तुमचं हे नॉर्मल मध्ये लक्षात ठेवा.
बघा, जर वीस वस्तूंची विक्री किंमत तीस वस्तूंच्या खरेदी किमती एवढी असेल तर शेकडा नफा किती? जर वीस वस्तूंची विक्री किंमत ही तीस वस्तूंच्या खरेदी किमती एवढी असेल तर हे किती? काय विचारू द्या आपल्याला, फक्त आपलं सूत्र विचारतो. सूत्र काय आहे आपलं? फरक भागाकारामध्ये विक्री किंमत गुणाकारामध्ये शंभर. फरक आहे तुमचा वीस आणि तीस मधला फरक आहे तुमचा फरक दहाचा, भागाकारामध्ये विक्रीच्या वस्तू किती आहे? वीस विक्रीच्या वस्तू आहे, भागाकारामध्ये विक्री गुणाकारामध्ये शंभर. बस वीस एक वीस, वीस पाच पन्नास, दहा गुणाकारामध्ये पाच बरोबर पन्नास. तुमचं उत्तर गेले पन्नास टक्के. पन्नास टक्के कुठं आहे रे? ऑप्शन नंबर दोन मध्ये. कुठे? ऑप्शन नंबर दोन मध्ये. जर चारशे वस्तूंची खरेदी किंमत आहे पाचशे वस्तूंची विक्री, काय बी विचारू द्या, फरक कितीचा आहे रे? शंभरचा. फरक कितीचा तुमचा? शंभरचा. आणि विक्रीच्या वस्तू किती? वस्तू हा, आता विक्रीच्या वस्तू या साईडला बघा किती, पाचशे विक्रीच्या वस्तू आहे, भागाकारामध्ये पाचशे आणि टक्केवारी काढायची त्याच्यामुळे गुणाकारामध्ये शंभर कंपल्सरी. हे दोन शून्य गेले, हे दोन शून्य गेले, पाच आणि या शंभरला भाग दिला, तुमचं उत्तर येतं या ठिकाणी वीस टक्के. उत्तर किती येतं? वीस टक्के. वीस टक्के कुठे? पर्याय क्रमांक एक, ऑप्शन नंबर वन. बघा, बारा वस्तूंची खरेदी किंमत पंधरा वस्तूंच्या विक्री किमतीसारखीच असल्यास शेकडा नफा किती? तेच तेच काहीच नाही, फरक घ्यायचा. हॅलो हॅलो, हां सर, सर मी सुट्टीवर आज. काही सांगता नाही ना सर कोण आहे नेमकी आज? हो नाही नाही, आज मला लग्न होतं ना बहिणीचं, तिकडं आलं. चालतं सर. भाई लग्न आवरलं, इकडं आलो नाही, इकडे चालतं. ओके, हे बघितलं तुम्ही, याचं काही नाही. फरक कितीचा आहे? फरक तुमचा तीनाचा. विक्रीच्या वस्तू किती आहे? पंधरा विक्रीच्या वस्तू आहे, पंधरा गुणाकारामध्ये गुणाकारामध्ये शंभर. बस, तीन एक तीन, तीन पाच पंधरा, पाच एक पाच, वीस. वीस टक्के. वीस टक्के कुठे आहे? अरे थांब दोन मिनटं, नफा का तोटा? दहा पंधरा वस्तूंची खरेदी किंमत, सॉरी पंधरा वस्तूंची खरेदी किंमत ही पंधरा वस्तूंच्या विक्री किमतीसारखीच असल्यास अशा वेळेस नफा होणार आहे. नफा नफा कुठे बोट किती? वीस टक्के. वीस टक्के नफा आहे.
काय चुकलं का? बारा पंधरा यांच्यातला फरक तीनाचा, पंधरा वस्तूंच्या विक्री किंमत पंधरा तीन दोन पाच, पाच याला भागलं तर वीस येतं. पंधरा वस्तूंची खरेदी म्हणजे आपण बारा वस्तूंची खरेदी किंमत ही पंधरा, अरे हा सॉरी, अशा विषयामध्ये ना नेहमी तोटा होत असतो, सॉरी तोटावाला विषय, तोटा होतो तर वीस टक्के तोटा, पर्याय क्रमांक एक. इथं बी तेच करायचंय राव, काहीच नाही. सगळ्यात अगोदर फरक घ्या. फरक किती आहे? पंधरा वीस मधला फरक आहे तुमचा पाचाचा. विक्रीच्या वस्तू किती आहे? पंधरा आहेत, गुणाकारामध्ये शंभर, पाच एक पाच, पाच एक पंधरा, याला भाग दिला तेहतीस पॉईंट तेहतीस टक्के हे तुमचं येणार आहे आणि तेहतीस पॉईंट तेहतीस टक्के तुमचं या ठिकाणी तोटा होणार आहे. बघा, एक वस्तू सातशे वीस रुपयांना विकल्यामुळे वीस टक्के नफा झाला तर वस्तूची मूळ किंमत किती? बघा काय बोलले तुम्हाला सांगतो. एक वस्तू आहे जिची सातशे वीस रुपयांना विकल्यामुळे त्यांना काय झालं, वीस टक्के नफा झाला. काय झालं? नफा झाला. कितीला? सातशे वीस ला विकल्यामुळे वीस टक्के नफा बोललेत. काय बोललेत? नफा बोललेत. मग आपण काय करायचं, शंभर मध्ये ना वीस प्लस करायचे, म्हणजे हे सातशे वीस बरोबर किती, एकशे वीस टक्के नफा झाला. तर वस्तूची मूळ किंमत किती? मूळ किंमत म्हणजे शंभर टक्के. म्हणजे मग आता सातशे वीस बरोबर एकशे वीस टक्के, तर मग या ठिकाणी शंभर टक्के बरोबर किती? बस करा तिरपा गुणाकार. बघा सातशे वीस गुणाकारामध्ये शंभर आणि भागाकारामध्ये एकशे वीस, शून्य गेला शून्य गेला, बारा पंच सात, बार सकम बहात्तर, सहा गुणाकारामध्ये शंभर बरोबर सहाशे रुपये. सहाशे रुपये काय आहे त्यांचीवाली मूळ किंमत. सहाशे काय आहे तुमची मूळ किंमत. आलं लक्षात? अशा पद्धतीने आता याच्यावर आधारित आपण प्रश्न बघूयात. बघा, एका वस्तूची एक वस्तू नऊशे दहा रुपयांना विकल्यामुळे तीस टक्के नफा झाला तर वस्तूची खरेदी किंमत किती? बघा नऊशे दहा रुपयांना विकल्यामुळे काय झालं, तीस टक्के नफा झाला. नफा बोललेत, नफा बोलल्यावर काय करायचं, शंभर मध्ये तीस प्लस करायचे म्हणजे किती तुमचे एकशे तीस. ओके, सो नऊशे दहा बरोबर एकशे तीस टक्के, तर शंभर टक्के बरोबर किती? करा तिरपा गुणाकार. नऊशे दहा गुणाकारामध्ये शंभर भागाकारामध्ये एकशे तीस, हा शून्य गेला, हा शून्य गेला, अं, तेरा तेरा बाबा सदस्य काढतात तेरेन साते एक्क्याण्णव, सात गुणाकारामध्ये शंभर बरोबर सातशे रुपये. आणि आता हे सातशे रुपये काय आहे? मूळ किंमत आहे. काय आहे? मूळ किंमत आहे. आलं लक्षात? अशा पद्धतीने बघा, एक वस्तू चोवीसशे रुपयांना विकल्यामुळे वीस टक्के तोटा झाला तर वस्तूची खरेदी किंमत किती? आता तुम्ही बघितलं नफा, आता त्याच्यामध्ये काय झालं, फक्त एका शब्दाचा हे केलंय, इथं नफाच्या जागेवर तोटा केलाय. मग काय करायचं, तोटा झाल्यावरती वजा करायचं. जी गोष्ट आपण शंभर मध्ये प्लस करत होतो ती गोष्ट आता मायनस करायची. म्हणजे कसं, शंभर मायनस किती रे, वीस टक्के तोटा आहे, शंभर मायनस वीस बरोबर किती रे, ऐंशी. आता काय तुम्हाला ऐंशी टक्के. अशा पद्धतीने काम करायचं. बघा मग हे बघा, चोवीसशे बरोबर ऐंशी टक्के, किती ऐंशी टक्के. तर आता आपण मूळ किंमत विचारले, मूळ किंमत नेहमी काय असते शंभर टक्के, म्हणजे हे जे खरेदी किंमत वगैरे दिली नाही काय शंभर टक्के असते. तर मग शंभर टक्के बरोबर किती, सो करा यांचा तिरपा गुणाकार. बघा चोवीसशे गुणाकारामध्ये शंभर भागाकारामध्ये ऐंशी, बस हा शून्य गेला, हा शून्य गेला, आठ एक आठ, आठ सोळा, आठ त्रिक चोवीस आणि हा तुमचा शून्य तिथं तीस, तीस गुणाकारामध्ये शंभर, मग या ठिकाणी तुमचं उत्तर येतं तीन हजार रुपये. किती, तीन हजार रुपये. तर वस्तूची खरेदी किंमत किती होती, तीन हजार रुपये. बघा एक वस्तू पाच हजार दोनशे रुपयांना विकल्यामुळे पस्तीस टक्के तोटा होतो तर त्या वस्तूची खरेदी किंमत किती? फाईव्ह टू खतम करा, तेच आपला हाच कार्यक्रम करायचा. काय करायचं, शंभर मधून पस्तीस वजा करायचे, शंभर मायनस पस्तीस बरोबर पासष्ट टक्के. बघा तर हे बघा, मग हे जे ना पाच हजार दोनशे बरोबर पासष्ट टक्के, तर शंभर टक्के बरोबर किती, करा ते बघू नका, five two double zero into one double zero पासष्ट. आणि हा इथं म्हणशाल की हा पासष्ट कुठून आला, हा पासष्ट इथून आला, हा लक्षात ठेवा. बस सोडा, तेरा किती ते सव्वीस, ते तेरा चौक बावन्न, तेरा पाचा पासष्ट आणि तेरा चौक बावन्न. ओके झालं. सो पाच एक पाच, पाचा अठ्ठेचाळीस, तुमचा हा शून्य. ऐंशी गुणाकारामध्ये शंभर जर केलं तुमचं या ठिकाणी उत्तर येतं आठ हजार. तुमचं या ठिकाणी उत्तर किती येतं, आठ हजार रुपये. आठ हजार कुठं आहे रे, पर्याय क्रमांक एक मध्ये. टाईप पंधरा आपण नंतर घेऊ, या व्हिडिओमध्ये टाईप चौदा पर्यंत भरपूर झाला.